होलेवाडी ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी अभिजित होले बिनविरोध, गावकऱ्यांनी केला सन्मान. बिनविरोध निवडीची परंपरा कायम. निवडीनंतर वाजत गाजत मिरवणूक, कार्यकर्त्यांनी केला जल्लोष. Chakan मार्केट यार्डमध्ये शेतकरी संचालकावर टोळक्याचा हल्ला. हल्ल्यात 5 जणांचा सहभाग, एक अटकेत. बाजार समितीच्या आवारात दहशतीचा बंदोबस्त करण्याची मागणी. आळंदीत अल्पवयीन मुलीचा विवाह, नवरदेवासह 6 जणांवर गुन्हा. नवरदेवाकडील मंडळी आरोपीच्या पिंजऱ्यात, मंगल कार्यालयाच्या मालकावरही गुन्हा दाखल.
नमस्कार, आपण पाहतात KHED Times. आजच्या बातमीपत्रात आपले स्वागत. आता पाहूया सविस्तर वृत्त. होलेवाडी ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी भाऊ उर्फ अभिजित राजेंद्र होले यांची बिनविरोध निवड झाली. गुरुवारी 13 जून रोजी ग्रामपंचायत कार्यालयात उपसरपंच निवडीचा कार्यक्रम घेण्यात आला. सरपंच सोनम होले यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामसेविका तृप्ती झरेकर यांनी निवडणूक प्रक्रिया पूर्ण केली. उपसरपंच पदासाठी भाऊ होले यांचा एकमेव अर्ज दाखल झाला. निर्धारित वेळेत अन्य कोणत्याही सदस्याने अर्ज दाखल केला नाही, त्यामुळे भाऊ होले यांची उपसरपंचपदी बिनविरोध निवड झाल्याचं जाहीर करण्यात आलं. यावेळी बाजार समितीचे माजी सभापती नवनाथ होले, माजी सरपंच नादो होले, सुभाष होले, दिनकर होले यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य निकिता होले, नमिता पवार, Rohidas Hole, माधुरी होले, प्रवीण होले, मंगेश होले, अंकिता होले आदी ग्रामस्थ उपस्थित होते. खरपुडी बुद्रुक गावातील निखिल बोगाडे या तरुणाचं सलग दुसरं यश. राज्य विक्री कर अधिकारी पदावर त्यांची राज्यात प्रथम क्रमांकाने निवड झाली आहे. निखिल बोगाडे यांची 2 महिन्यांपूर्वी MPSC मार्फत मंत्रालयात सहाय्यक कक्ष अधिकारी म्हणून पदावर निवड झाली होती. त्यानंतर त्यांचं आता हे दुसरं यश आहे. निखिल बोगाडे यांनी अगदी हलाखीच्या परिस्थितीतून वाटचाल करत सलग दुसऱ्या यशाला गवसणी घातली आहे. त्यामुळे त्यांच्या या यशाचं पंचक्रोशीत मोठं कौतुक होत आहे. निखिल बोगाडे यांची यशोगाथा आपण खेड टाइम्सच्या माध्यमातून जगासमोर मांडली आहे. त्यांचा संघर्षमय जीवनपट त्यांच्याच मनोगतातून जनतेसमोर मांडला आहे. डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर जाऊन त्यांची ही प्रेरणादायी मुलाखत आपण पाहू शकतो. बातमी आहे Chakan मार्केट यार्डमधील दहशतीची. खेड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या Chakan उपबाजारात 5 जणांच्या टोळक्याने हमाल, मापाडी आणि आडते यांच्यासह बाजार समितीच्या संचालकावर जीवघेणा हल्ला केला. या प्रकरणी Chakan पोलीस ठाण्यात 5 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राहुल बचुटे वय 19 याला पोलिसांनी अटक केली असून अन्य चौघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी बाजार समितीचे संचालक महेंद्र हरिभाऊ गोरे वय 48 राहणार Chakan यांनी फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बाजार समितीच्या परिसरात राहणारे हे तरुण रात्री 1:30 ते 2च्या सुमारास बाजार समितीच्या आवारात आले. हमाल, मापाडी आणि अडत्यांवर दहशत निर्माण करीत हमालांना बेदम मारहाण केली. 13 जूनच्या सकाळी फिर्यादी महेंद्र गोरे हे मार्केटमध्ये आले. त्यांनी घटनेचा जाब विचारला असता त्यांच्यावरही तरुणांनी हल्ला केला. शेतकरी आणि व्यापारी अडत्यांमुळे फिर्यादी यांच्यावर झालेल्या जीवघेण्या हल्ल्यातून ते बचावले. बातमी आहे आळंदीतून. एका 17 वर्ष आणि 7 महिने वय असलेल्या अल्पवयीन मुलीचा विवाह लावल्याच्या कारणावरून आळंदी पोलिसांनी नवरदेवासह 6 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. निखिल एकनाथ कुंभार वय 28 राहणार मोरगाव असे नवरदेवाचे नाव आहे. तर भाऊसाहेब विष्णू कुंभार वय 45, प्रतिभा भाऊसाहेब कुंभार वय 45, नंदा एकनाथ कुंभार वय 45, एकनाथ मारुती कुंभार वय 55, निखिल कुंभार आणि शंकर क्षीरसागर वय 55 असे गुन्हा दाखल करण्यात आलेल्या 6 आरोपींची नावे आहेत. अल्पवयीन मुलीशी विवाह लावला म्हणून यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आता बातमी आहे 2 दुचाकींच्या अपघाताची. भोसेगावच्या हद्दीत 2 दुचाकींच्या अपघातात एका दुचाकीस्वाराचा मृत्यू झाला. देवेंद्र गार्डन समोरील रस्त्यावर 11 जून रोजी रात्री 10च्या सुमारास ही घटना घडली. भाऊ विनोद हिलाल वय 42 राहणार भोसे अशा अपघातात मृत्युमुखी पडलेल्या दुचाकीस्वाराचे नाव आहे. या प्रकरणी सचिन दगडू जाधव वय 33 राहणार वाघजाई पंपाजवळ मोशी या दुसऱ्या दुचाकीस्वाराला अटक करण्यात आली आहे. या प्रकरणी रवींद्र हिलाल वाघ वय 35 यांनी फिर्याद दिली आहे. फिर्यादी यांचा मयत भाऊ विनोद वाघ हे दुचाकीवरून जात असताना देवेंद्र गार्डन पंपासमोरील रस्त्यावर आरोपी सचिन जाधव याच्या दुचाकीची धडक बसली. या अपघातात भाऊ हिलाल यांना गंभीर दुखापत झाल्यानं त्यांचा मृत्यू झाला. खेड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील अवैध दारू विक्री करणाऱ्या दोघांवर पोलिसांनी कारवाई केली. सातकरसर वाडा रोड येथील ओढ्याजवळ लखपती राजपूत वय 40 राहणार सातकरसळ हा दारू विक्री करीत असताना पोलिसांना मिळून आला. 12 जून रोजी सायंकाळी 4:30च्या सुमारास खेड पोलिसांनी ही कारवाई केली. तर दुसरी कारवाई पूर्व पट्ट्यातील वाकळवाडी येथील ठाकरवाडी परिसरात केली. या कारवाईमध्ये प्रभाकर गुलाब इंगळे वय 61 राहणार ठाकरवाडी यांच्यावर पोलिसांनी कारवाई केली आहे. बातमीपत्रात वेळ झाली इथंच थांबण्याची. पुन्हा भेटू पुढील बातमीपत्रात. धन्यवाद.